खास समय बाबांसाठी आलेले आहेत.
आता कैवल्य आणि ध्रुविका आईस्क्रीम आहे. कसं आहे आईस्क्रीम? कसं आहे कैवल्य? मस्त आवडलं की माझं.
दाब दाब दाब, हा दाब दाब दाब.
ए ध्रुविका,
ध्रुविका ध्रुविका, हा बा सोडत नाही.
चल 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 चल. अरे चल आता जाऊ रे, उशीर झालाय. कैवल्य तो सोडतच नाही.
मम्मीने पोहे बनवले आहेत. कसे बनवले?
छान फेल गेले पोह्यामध्ये.
होतं का कधी कधी.
या सगळ्यांनी नाश्ता करायला, तुम्ही पण या सगळ्यांनी नाश्ता करायला.
आज नाश्त्यामध्ये काय आहे?
पोहे आहे, थोडीशी
होय.
आज वहिनीनी मम्मीनी दोघींनी पोहे बनवले, डोसे आणि काय मसाला इडली.
इडली आहे.
वाव, भारी दिसते. कैवल्य ही बघा, वाव, दुधाचा चहा. आणि हे जावई सिंहासनावर बसलेले आहेत.
काही जागा नसतो.
ध्रुविका काय खाते?
मी सॉस डोसा.
डोसा डोसा, इडली इडली इडली. चला या सर्वांनी नाश्ता करायला.
डोसा.
काय म्हणताय?
सासूबाई नंबर तीन. तर हॅलो फ्रेंड्स, तर तुम्ही म्हणाल अरे आता ही मम्मीकडे होती, इथे कशी आली? तर आता आम्ही आलेलो आहोत घरी. ध्रुविका आहे, आईकडे आहे माझ्या. तर आता आम्ही इथे आलेलो आहे कारण का इथे आईनं जेवण द्यायचं होतं आणि परत बाबांच्या आज वाडी ठेवायच्या, तर म्हणून आता आम्ही आलेलो आहे. तर आता आम्ही जेवण वाडी म्हणून काय मम्मीकडनं मी आणलेलं आहे, दाखवते तुम्हाला नंतर. ते आता बाबांना आपण नैवेद्य ठेवायचं आहे. तर आता त्यासाठी बघा इथे पाणी तापत ठेवलं आहे, इथे रवा भाजलेला आहे, हे ड्रायफ्रूट आहे, तूप आहे. तर आधी आपण ड्रायफ्रूट फ्राय करून घेऊया. त्या घालत आहोत. कसं आहे, जेवढा रवा असतो तेवढंच तूप घ्यायचं असतं, प्रमाण अगदी बरोबर घ्यायचं असतं आणि पाणी पण त्याचं तिप्पट घ्यायचं. तर आता हे आपण फ्राय करून घेऊया. हे फ्राय करून वेगळे काढून घ्यायचे. मी सगळं अंदाजे घेते, तुम्ही मापाने व्यवस्थित घेऊ शकता, सगळं वाटीत व्यवस्थित. हे एक वाटी रवा, एक वाटी तूप सगळं आणलेलं आहे मी. हे आता सगळं, आणि घरगुती असेल तर अतिउत्तम.
तू घरगुती तूप टाकलंय?
नाही, मी आता विकत आणलेलं आहे, तेच आहे.
आणि केळं असेल तर केळं टाका, छान लागेल.
आम्ही केळं आणायला विसरलो गडबडीत.
हो, घेऊन येणं आलं. तर आता हे आपण हे काढून घेऊया व्यवस्थित सगळं. कधी पण भाजून तळून घ्यायचे व्यवस्थित आणि मग वरून टाकायचे. तुमच्यावरती काय पाहिजे ते टाका, नाही टाकला तरी चालेल. बघा आता हे काढून झालेले आहेत. तर आता आपण ह्याच्या हा रवा भाजलेला आहे, आता मी ह्याच्यात परत भाजून घेते. कधी पण सुका थोडा भाजून घ्या व्यवस्थित, तुम्ही परत तुपात भाजून घ्यायचा छानपैकी. रवा खरपूस खमंग भाजून घ्यायचा. आणि जेवढा रवा जेवढं तूप तेवढीच साखर घालायची. जर तुम्हाला कमी जास्त करायचे असेल तर करू शकता, पण शक्यतो गोड हे गोडच पाहिजे, एकदम फिकं चांगलं नाही लागत, पण तुमच्यावरती. हे बघा आता काय फक्त आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, कारण का आधी बारीक गॅसवरती मी व्यवस्थित भाजून घेतलं आहे. हे बघा हा, हे पाण्याचा गॅस बंद केला.
आणि पाणी उकडतं तर
पाणी गरम घालायचं, दूध पाहिजे दूध घाला, मी आता दूध नाही घालत आहे. ह्याच्यात जर मँगो पल्प घातला तर अतिउत्तम, किंवा केळं. ओके, आता आपण ह्याच्यात साखर घालू किंवा आधी पाणी घालू, काही ऑप्शन घालू शकता घालायचं आता. ठीक आहे. हे बघा गरम आहे, सावकाश घाला. तर हे हे बघा तिप्पट पाणी आहे, जेवढा रवा आहे. बारीक गॅसच ठेवायचा, फास्ट केलं तर ते शिंतोडे उडतात अंगावर भरपूर असे. आणि हे आधी सुकवून घ्यायचं पाणी. हे बघा, आणि रवा करताना त्याच्यावर झाकण शक्यतो नाही ठेवत. जर आपण अशा एक दोन टीप पाहिजे व्यवस्थित फॉलो केलं तर आपला शिरा खूप छान बनतो. शिऱ्याला प्रसादाच्या झाकण वाफेवर ठेवत नाहीत, तो असाच फुलतो गरम दूध किंवा पाणी टाकाल तेव्हा.
मला दूध टाकणार आहे.
ना तर मी बिना दुधाचं करणार आहे, दूध नाही घालणार.
हे बघा, आता हे आटलं आहे ना, आता आपण ह्याच्यात एक वाटी साखर घालू.
हां,
आता ह्याच्यात मी एक वाटी साखर, तुम्ही म्हणा ही साखर एवढी तर परफेक्ट पाहिजे असेल गोड तर तुम्ही नक्की घाला. हे बघा, आपण मिक्स करून घेऊ व्यवस्थित. आणि आता हे बघा, साखर पण आता सुकेल ती, तोपर्यंत आपण हे असं वरती घालून घेऊ. आणि माझ्याकडे थोडीशी एक दोन वेलची आहे, ती पण टाकते. ती आता मी घालत आहे. करून घालायची, जास्त पावडर करायची नाही. हे बघा, आता ध्रुविकाचा फेवरेट शिरा आहे हा.
पण ध्रुविका नाही आहे, ध्रुविका आजीकडे थांबले.
हो, तर तिला आता मी घेऊन जाईन, कारण का ती आज स्वतःच नाही आली आहे. ती म्हणे नाही मला तू मम्मा तू जा, जाऊन ये. मग आता हे अशा प्रकारे हे बघा, इथे साखर पण आपली मस्तपैकी क-, तुपाची आणि शक्यता करू नये, व्यवस्थित घाला, छान लागतो. आता मी ह्याच्यात घालत आहे एकदम परफेक्ट असा आपला लुसलुशीत असा एकदम खमंग.
रवा शिरा
सासरे माझे खुश झाले पाहिजे आणि एकदम त्यांना आवडतो ती गोष्ट करणं खूप गरजेचं आहे.
त्यांना आवडायचा. कलर बरा आलाय परसर बरोबर.
हो ना बाबा, एक तुळशीचं पान आणाल का टाकायला?
बोल.
तर हे पहा, आपला शिरा असा तयार झालेला आहे. तर आता आपण बाबांना नैवेद्य दाखवून देवाजवळ पण नैवेद्य ठेवूया. चला घेऊया.
तर देवाला आता योगिता दाखवते नैवेद्य.
हां, हे देवासाठी ठेवलेलं आहे.
तिकडे देवा देवासाठी नैवेद्य ठेवलेला आहे. योगी ध्रुविकाला माहिती नाही आहे, अरे ध्रुविका पा आली असती.
ध्रुविकाला मी शिरा घेऊन जाणार सरप्राईज, बघा तुझी
बघूया बघूया. गणपती बाप्पा मोरया, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
हीच आहे. तर बाबा शिरा ठेवलेला आहे, आशीर्वाद द्या छान.
तुळशीचं पान ठेव.
हे तुळशीचं हे बघा शिरा. ते बाबा समय बाबांसाठी आलेले आहेत.
बाबाला शिरा आवडायचा म्हणून शिरा केला आज खास.
हा चला आता आपण देव बाप्पाला ठेवूया. गरीब गाय, गरीब गाय बिचारी.
नवरा आहेत का?
मम्मीने इथे अंड्याचं सार, मटन, चिकन आणि हे काय हे ध्रुवी, हे बघा वहिनी इथे ताट लावते, भारी एक नंबर.
कैवल्य.
सुख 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 घ्या. हे जावयाचं ताट रेडी झालेलं आहे.
आणि हे राहू दे, हे मुलांनी खाल्लेले इग्नोर करा.
हा हा, नाही तर म्हणतील जावयाने आधीच खाऊन ठेवलं की काय.
चिकन जरा टेस्ट करा जरासं.
तर आता आम्ही आता जेवायला बसतोय, मुलं आतमध्ये खेळतायत, मम्मी बसली आहे.
नाही ना, आता पहिले हे होऊ दे, एक एक काय तरी.
चला
आता कैवल्य आणि ध्रुविका आईस्क्रीम आहे. कसं आहे आईस्क्रीम? कसं आहे कैवल्य?
एक नंबर, एकच नंबर.
मस्त आवडलं?
खाऊ नको.
हे माझं शर्ट पडलं इकडे, शर्ट पडलंय. आई शाबाश. ध्रुवी कसं आहे? मँगो आहे तुझं? मँगो आहे? मँगो वाला आहे मग? हा, अरे आमरस मी मँगो
मँगो वाला प्याज आहे.
दाखव इकडे, इकडे कप दाखव. कुठलं मिळालं हे? नाही मला मला नको, मला नको, मला नको, मला नको, मला thank you. Mango वाटतं, मँगो मँगो मँगो. नाही रे, खा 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 खा, मला नको. ओके. काय म्हणताय?
सासूबाई नंबर तीन आलेली आहे. कशी आहेस?
पती पती
आलेले त्या निमित्ताने त्या निमित्ताने मी आज पुरणाचं
लाईट मारायची गरज नाही, दिसतंय. पाय नको दाखवू.
बेत केलेला आहे. आज जेवायला पोळींचा सकाळी झालंय, सकाळी तिखटाचं झालेलं आहे, आता गोडाचं.
पूर्णच नाही, पोळीचा भोजनाचा पोळ.
सकाळी बोकड झाला.
घे शिरा घे ना,
तुला कशी
खा खा घे खा. खाल्लाय सगळ्यांनी ना, आम्ही खाल्लं सगळ्यांनी, तुलाच ठेवलं, काकांना ठेवलं, काका येणार म्हणून. तेली काका आले नाही ना.
मी केस विचारत होता आणि
आणि माझ्या नाकाला नको मारलं.
नकाला नक मार, नाकाला नख मारलं की नकाला नख मारलं
नाकावर ती खेळत होती.
का रे? काय बोललं मारलं असं?
अरे बघ, आलू इकडे केस विचार.
हे बघ सगळे कॅ तुला बघतायत त्याच्यात.
हे इथे तोंड दुखलं दुखलं घामं झाली परत.
मग बघा ना. आरू चल जाऊया, हा मारतो ना तुला. आणि त्याला फोन करा, ती गाडी येईल ह्याला घ्यायला.
करूया. हा
हा
योगिता इकडे आता सगळे पुरणपोळ्या भाजते.
हे बघा बनवलंय तेवढ्या.
बघा सगळे एवढं बनलेले आहे.
आता ही बघा, ही आता
अरे अजून तुमच्याकडे आहे ऑलरेडी.
हम्म.
बघा फुगली का, फुगली का, फुगली का, फुगली का, फुगली का?
फुगते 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 फुगते
Yes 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 yes.
फुगली आहे.
आई भरवते, भरवायचं काम भारी करते.
तुझ्यासारखीच फुगते.
आता पोरं खातायत काय बघा, आवडली काय विचारा.
तेच सासूबाई तिकडे हे करतायत, अजून पुरणपोळ्या लाटतायत आणि इकडे मावशी आजी बरोबर पोरंही पुरणपोळी खात आहेत.
मावशी मस्त करते. भाऊ. ए हे बघ भाऊ. ए प्लेन आला, प्लेन. Very good.
अरे मावशी आजी भरवतायत.
हाय तो भाऊ, हाय करा.
कशी आहे पुरणपोळी
छान आहे, मस्त. ए करा, मस्त आहे. किती छान आहे का?
दुवी?
मस्त मस्त. ए त्या गुढी पासून आहे.
तिकडे भरवतायत. खा खा खा, चला.
One two three four, very good.
अरे वा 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 वा.
एक टॅप करा, टॅप करा, टॅप करा. One two three four, one two, असं करा.
फोन.
काय शाणी आहे बघा ना.
येडीसाठी गोल गोल फिरत सारखे.
बाई ओय, भातासारखे
नाही नाही लग्न केलं
ए, आले.
पोळ्या केल्या आणि भात हाताने वाढला.
नाही नाही चाललं.
चला चला, आज काय आहे जेवणामध्ये?
दहा वाजले ना.
आज पुरणपोळीचा बेत हे काय थाळी बनवली आहे
आज आहे
आज वहिनीने काय काय बनवलंय?
ना?
बटाट्याची भाजी, कटाची आमटी, दूध आहे, कुरडे आणि पापड, भात आणि पुरणपोळ्या.
अरे वा वा वा.
या सगळ्यांनी जेवायला
आता ह्यांनी पण हात असे केले या जेवायला.
जेवायला.
हे बघ.
असं केलं ना तुझ्या, असं नाही केलं.
ध्रुवी कुठे आहे?
माझं ही भेटू माहिती सोळाशे.
बटाट्याची भाजी,
सोळाशे.
ह्या पुरणपोळ्या आहेत,
I D पटकन बनवून घ्या. I D एनी टाइम कधी पण येऊ शकते.
ध्रुविका
दूध,
माझा I D हरवला. हरवला? माझं जातात कसं?
कट्ट्याची आमटी, भात.
तुझ्यासारखी.
आता देव बाप्पाला वहिनी नैवेद्य दाखव. वहिनी, हे वहिनी नैवेद्य दाखवते ना. हे बय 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 बय.
आजीकडे नाही, कालपासून.
ध्रुविका, ध्रुविकाला वाटतं आज मी इथेच राहणार आहे. त्या हिशोबाने ध्रुविका सगळं
असं आहे का?
काय कर, तू बस आता.
माझे परत तीनशे ऑर्डर आहे माझी महालक्ष्मी.
मिठी मारा एकमेकांना, मिठी मारा.
ते कोण करणार आहे?
हे बघितलं.
जेवून घ्या दोघं आता.
हे देवाचं मी नाही खाणार, या या.
अजून एक?
नाही नाही नाही, एवढं
अरे
घ्या घ्या घ्या.
सगळं नाही झालं हिला.
काय झालं?
अहो घ्या
एवढं मी खाणार, वेळ लागलाय का?
का एवढं काय आहे?
घ्या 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 घ्या.
नाही नाही, दूध मला दूध बीध नाही आवडत.
दे प्रफुल्ल
मग दूध वाटी बाहेर काढा,
नको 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 ते
बाकीचं नाही.
दे त्याला, दे दे
वाटी बाहेर. मग हा, मग त्याला घेऊ दे.
मला दूध सोडून दे.
त्याला तेवढं.
छान, एक नंबर पुरणपोळी मस्त झाले, कटाची आमटी एक नंबर भारी.
असं इकडे बसलो आहे, पोरं इकडे आहेत.
आणि हे वहिनीने माझ्या पापड स्वतः बनवले आहेत कुरडयाने,
हम्म.
अरे संपला.
छान झाले.
हे बघ, मी डोकं फिरत भात करतोय, पापड फोडते, अर्धे आत.
इकडे आहेत आमच्या सासूबाई. या
मावशी कसं आहे?
तुला अर्धा दे त्याला.
सगळ्यांनी जेवायला.
मस्त आहे, छान झालंय.
तुला कसं मला भात.
एक नंबर जेवण झालंय.
आवडलं ना? वा.
हा.
Follow me. चल मावशी,
Bye, see you.
चाललो आम्ही.
मावशी बिचारा सेम टू सेम बहिणी बहिणी वाटतात.
आम्ही जुडवा दोन दोन सेम टू सेम.
जरा मावशी लवकर आल्या असत्या, बिचारा कामावर आल्या पण त्यामुळे.
हा बिचारी चालली. चल ओ, माझ्या आणि मावशीचा एक फोटो घ्या हो.
तर चला आता आम्ही निघतो आहोत आणि घड्यात वाजले आहेत सव्वा अकरा झाले, लेट झालेलं आहे. ध्रुविका इकडे आहे. चला मम्मी आहे, मावशी आहेत, वहिनी आहेत, प्रफुल आहे. ए कैवल्य, कैवल्य कुठे गेला? चल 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 चल, अरे चल आता जाऊ दे, उशीर झालाय.
हा बा सोडत नाही.
कैवल्य तो सोडतच नाही.
चल आम्ही चाल. फॉरेनर चालले, फॉरेनर.
चल.